श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि या वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत दुर्मिळ असा योग आहे, कारण हा क्वचितच योग जो आहे तर तो बनत असतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तर त्यावेळेला गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार होत असतो आणि या योगावरती जर आपण काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्या कधीही निष्फळ होत नाहीत, तर आपल्याला त्याचे शंभर टक्के फळ जे आहे तर ते मिळत असते. आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही फुले आहेत जी आपल्याला घरी घेऊन यायची आहेत, त्याचप्रमाणे या फुलांचे आपल्याला काही उपाय आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, गरिबी संपावी, त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायामध्ये वाढ व्हावी, करिअरमध्ये नोकरीमध्ये प्रगती व्हावी, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात, तर यासाठी आपल्याला या फुलांचे काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी तीन फुले पाहणार आहोत. तर या तीनपैकी जे फूल तुम्हाला मिळेल तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. या फुलाला संपत्ती देणारे म्हटले जाते. वास्तुशास्त्रामध्ये हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले आहे. या फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. त्याचप्रमाणे या फुलामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते, नकारात्मकता नष्ट होते. माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा प्रसन्न होते, कारण या फुलाचा संबंध धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर देवांशी सुद्धा आहे. कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरी सुद्धा हे फूल अत्यंत फायदेशीर आहे, कारण या फुलामुळे शनिदेवाचा कोप शांत राहतो. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते, घरामध्ये सकारात्मकता राहते, सुखशांती टिकून राहते, आर्थिक समृद्धीमध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे आपल्या घराची आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होत होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या फुलाचे काही उपाय करायचे आहेत. आणि हे फूल म्हणजे गोकर्णाचे फूल. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता तर या नावांनी सुद्धा ओळखले जाते. आता आपल्याला उपाय काय करायचे आहेत तर बघा, प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी मेहनत करतो, परंतु कधी कधी आपण खूप कष्ट करूनही आपल्याला फळ मिळत नाही, कारण काही वास्तुदोष असतात किंवा काही इतर दोष असतात ज्यामुळे आपल्या मेहनतीला हवं तसं फळ मिळत नाही. आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी सात, अकरा किंवा एकवीस गोकर्णाची जी फुले आहेत तर त्यांची आपल्याला माळ तयार करायची आहे आणि ती श्रीहरी विष्णूला किंवा लक्ष्मीला अर्पण करायची आहे. यामुळे काय होतं तर धनाच्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आता ही फुले आपण अर्पण केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्यातील एक फूल जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. एका लाल कपड्यामध्ये बांधून आपण हे फूल आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवू शकतो किंवा तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा कधी आपण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाऊ तर त्यावेळेला आपल्याला हे फूल जे आहे तर ते सोबत घेऊन जायचं आहे, ज्यामुळे आपलं काम जे आहे तर ते मार्गी लागेल. त्याचप्रमाणे शनिदेवांना आपण निळी जी गोकर्ण आहे तर त्याची फुले अर्पण जर केली तर शनीचा त्रास जो आहे तर तो कमी होतो. गोकर्ण जे आहे तर ते पांढऱ्या रंगाचं आणि निळ्या रंगाचं असतं आणि शनिदेवांना आपण निळ्या रंगाची जी फुले आहेत तर ती अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती पांढरी गोकर्णाची फुले जर अर्पण केली तर सुद्धा आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. भगवान शिवशंकर जे आहेत तर त्या आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असतात. त्यामुळे पांढरं गोकर्णाचं फूल जे आहे तर ते जर आपल्याला मिळालं तर या दिवशी शिवपिंडीवरती आवर्जून आपल्याला ते अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे नोकरीसाठी किंवा व्यवसायामध्ये वाढ व्हावी तर यासाठी काय करायचं आहे तर गोकर्णाचे मूळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे, ते स्वच्छ धुवायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ते मूळ ठेवून आपल्याला त्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. अगरबत्तीने धुपाने आपल्याला ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि काही वेळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये हे मूळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर एका निळ्या कपड्यामध्ये बांधून आपला जो व्यवसाय आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हे मूळ जे आहे तर त्या निळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. यामुळे आपल्या व्यवसायामध्ये वाढ होते, आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला फायदा जो आहे तर तो सुद्धा होत असतो. यानंतरचं फूल आहे ते म्हणजे जास्वंदीचं फूल. आपल्याला काय करायचं आहे तर पाच जास्वंदीची फुले या दिवशी बाप्पांना अर्पण करायची आहेत. दिवसभर ही फुले बाप्पांच्या चरणाजवळ असू द्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ही फुले एक तासभर सूर्यप्रकाशामध्ये ठेवायची आहेत. त्यानंतर पाच ते सहा दिवस ही फुले आपल्याला सावलीमध्ये वाळवायची आहेत. नंतर या फुलांची आपल्याला बारीक अशी पावडर बनवायची आहे आणि त्यामध्ये थोडासा कापूर आणि कुंकू आपल्याला टाकायचा आहे. कापूर जो आहे तर तो सुद्धा बारीक करून टाकायचा आहे आणि याचा टिळा आपण जेव्हा महत्त्वाच्या कामाला जाऊ तर त्यावेळेला आपल्याला कपाळावरती लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या जास्वंदीच्या फुलाचा टिळा कपाळावरती लावल्यामुळे आपल्याला शत्रूचा जो त्रास आहे तर तो सुद्धा कमी होतो. याचप्रमाणे अजून एक फूल आहे ज्यामध्ये दैवी ऊर्जा आहे. या फुलाच्या स्पर्शाने अनेक प्रकारचे त्रास जे आहेत तर ते दूर होतात, कारण हे फूल जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचे मानलेले आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा ते अतिशय शुभ, संपत्ती, समृद्धी देणारे, त्याचप्रमाणे प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे असे हे फूल मानले आहे. तर हे फूल म्हणजे प्राजक्ताचे फूल म्हणजेच पारिजातक. तर आपल्याला यासुद्धा फुलाचे काही उपाय करायचे आहेत. केशरी देठ आणि सुंदर पांढऱ्या पाकळ्या असलेली ही जी फुले आहेत तर ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. आपण प्राजक्ताचं झाड जे आहे तर ते घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जर लावले तर वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात. या फुलामुळे जीवनामध्ये शांती येते, मानसिक तणाव दूर होतात. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये सुद्धा या फुलाला अतिशय महत्त्व आहे. निद्रानाशावरती सुद्धा हे फूल जे आहे तर ते अतिशय प्रभावी असे आहे. ही फुले जी आहेत तर ती सुवासिक असतात आणि ती स्वतः खाली पडतात आणि ही फुले जी आहेत तर ती रात्री उमलत असतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण या फुलाचे काही उपाय करू शकतो. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी म्हणून आपल्याला प्राजक्ताची एकवीस फुले जी आहेत तर ती आणायची आहेत. खाली पडलेली जी फुले आहेत तर ती आपल्याला वेचून आणायची आहेत आणि ही फुले जी आहेत तर ती आपल्याला एका प्लेटमध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायची आहेत. या फुलांना आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला अगरबत्तीने धुपाने ओवाळायचं आहे आणि यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही फुले जी आहेत तर ती बांधायची आहेत आणि तशीच आपल्याला लाल कपड्यामध्ये ही फुले बांधलेली माता लक्ष्मीच्या चरणाजवळ राहू द्यायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पोटली उचलायची आहे आणि आपल्या घरामध्ये किंवा तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे आपल्याला नोकरी, करिअर तसाच आपला व्यवसाय असेल तर यामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट जे आहेत तर ते पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे अडकलेले पैसे असतील किंवा आपले कर्ज फिटत नसेल तर काय करायचं आहे, पारिजातकाचं मूळ आपल्याला घेऊन यायचं आहे. मुळाचा एक तुकडा आणायचा आहे आणि आपल्याला घरी आणल्यानंतर ते मूळ स्वच्छ धुवून आपल्याला ते माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे, एका लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. त्या मुळाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वीस ते पंचवीस मिनिटानंतर एका लाल कापडामध्ये हे मूळ जे आहे तर ते बांधायचं आहे आणि ती पोटली आपल्याला तशीच माता लक्ष्मीसमोर राहू द्यायची आहे. आणि रात्री झोपण्यापूर्वी किंवा दुसऱ्या दिवशी आपण स्नान वगैरे करून ही पोटली उचलून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपले पैसे जर अडकलेले असतील तर ते पैसे परत मिळतील. त्याचप्रमाणे आपले जे कर्ज आहे तर ते सुद्धा फिटेल.